पूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. महाराष्ट्रात यावेळची निवडणूक अटीतटीची होणार याविषयी काही शंका नाही आहे. आता तुम्ही जर अलीकडे आलेले ताजे सर्वे पाहिले तर कधी महाआघाडी पुढे, महाविकास आघाडी पुढे, तर कधी महायुती पुढे एक 4-5 जागांचा फरक दोघांमध्ये आहे असं दिसतंय. मात्र एका मतदारसंघाचा निकाल मतदानापूर्वीच लागलाय असं मला वाटतं किंवा तसे संकेत तरी मिळत आहेत. हा मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापुरात आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत संजय मंडलिक आणि ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सध्याचे उमेदवारसुद्धा आहेत. या मंडलिकांनी एक सनसनाटी वक्तव्य करून आपला पराभव निश्चित केला आहे. म्हणून मी म्हणतोय की मतदानापूर्वीच महायुतीचा पराभव इथे निश्चित झालेला आहे. कोल्हापूर मतदारसंघामध्ये तुम्हाला माहिती आहे एकनाथ शिंदे यांच्या युतीचे उमेदवार हे संजय मंडलिक आहेत आणि शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज हे इथे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. काँग्रेसच्या चिन्हावर हे लढत आहेत. कोल्हापुरात सर्व पक्षांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी एक बैठक घेतली होती आणि एकमेकांवर वैयक्तिक चिखलफेक करायची नाही असं ठरलं होतं. मात्र हा नियम धाब्यावर बसवला विद्यमान खासदार असलेल्या संजय मंडलिक यांनी. त्यांनी थेट छत्रपती शाहू महाराजांवरच शाब्दिक हल्ला चढवला. ते एका सभेमध्ये असं म्हणाले की कुस्ती करायची तर मल्लाला हात लागणारच, मल्लाला हात लावू नको, मल्लाचा पाय ओढू नको, असं चालणार नाही, असं म्हणून त्यांनी शाहू छत्रपतींविषयी एक विधान केलं. ते असं म्हणाले की आताचे जे शाहू छत्रपती आहेत हे काही शाहू महाराजांचे खरे वारसदार नाही आहेत. यावर वादंग वाजलं. कोल्हापुरात निदर्शनं सुद्धा झाली. महाविकास आघाडीचे म्हणजे काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी खासदार मंडलिक यांना आव्हानही दिलं आणि माफी मागण्याचा सल्ला दिला. पण संजय मंडलिक आपल्या विधानावर ठाम होते. त्यांनी फक्त एवढीच सुधारणा केली की मी राजर्षी शाहू महाराजांचे खरे वारसदार असं म्हणायला नको होतं, थेट वारसदार असं म्हणायला हवं होतं. याचं कारण हे जे शाहू महाराज आहेत ते दत्तक आलेले आहेत असं त्यांनी पुन्हा एकदा अगदी ठासून सांगितलं. आता मुद्दा असा आहे की ही लोकसभा निवडणूक आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय पक्ष प्रश्न महत्त्वाचे असतात, त्या त्या मतदारसंघाचे काही खासदाराशी निगडीत प्रश्न असतात, ते महत्त्वाचे असतात. ते सगळे सोडून संजय मंडलिक यांनी अशा प्रकारे शाहू महाराजांवर का हल्ला केला असावा? याचं कारण आत्ताचे जे शाहू महाराज आहेत ते दत्तक आले आहेत आणि नागपूरहून दत्तक त्यांना घेण्यात आलेलं आहे, नागपूरच्या घराण्यामधून. त्यांचं नाव दिलीपसिंह होतं, हे सगळ्यांना माहिती आहे, यात नवीन काही नाही आहे. अगदी राजर्षी शाहू महाराजसुद्धा दत्तकच गेलेले होते. त्यांचं नाव, आधीचं नाव यशवंत घाटगे होते, हेही आपल्याला माहिती आहे. आणि सयाजीराव गायकवाड, बडोद्याचे सयाजीराव गायकवाड ज्यांनी इतिहास घडवला राजर्षी शाहू महाराजांप्रमाणे, ते सुद्धा दत्तकच गेले होते. त्यामुळे राजघराण्यात दत्तक जाणं ही काय मोठी धक्कादायक गोष्ट नाही, आश्चर्यकारक गोष्ट नाही. तरीसुद्धा निवडणुकीच्या तोंडावर खासदार संजय मंडलिक यांनी हे जे आत्ताचे शाहू महाराज आहेत हे थेट वारस नाहीत, खरे वारस नाहीत असं मतदारांना सांगण्याचा का प्रयत्न केला? मला याची 3-4 कारणं वाटतात. पहिलं कारण म्हणजे छत्रपती शाहू महाराज महाविकास आघाडीचे उमेदवार असताना आणि एकमताने उमेदवार झालेले असताना हे जे मंडलिक गृहस्थ आहेत यांच्याकडे कुणाचं लक्ष जाण्याची गरज नाही. त्यामुळे जेव्हा शाहू महाराजांची उमेदवारी निश्चित झाली तेव्हाच या मंडलिकांचा पराभव जवळजवळ ठरलाच होता. पण आता हे आगाऊ विधान करून मंडलिकांनी आपल्या पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे. आपल्याकडे मतदारांचं लक्ष वेधून घेण्यासाठी या संजय मंडलिकांनी हे विधान केलेलं आहे असं मला वाटतं. नंबर 2, हे संजय मंडलिक कोण आहेत? हे एकनाथ शिंदेचे खासदार होते, एकनाथ शिंदेचे सहकारी आहेत, म्हणजे त्यांच्यावर खोकेबाजीचा, गद्दारीचा शिक्का आहे. कोल्हापूर मतदारसंघात शिवसेनेने किंवा शिवसेनेच्या मित्रपक्षांनी, काँग्रेसने, राष्ट्रवादीने हा मुद्दा महत्त्वाचा केला असता, वारंवार मतदारांना सांगितलं असतं या गद्दाराला पाडा, या गद्दाराला पाडा. या मुद्द्याकडून लक्ष उडवण्यासाठी या मंडलिकांनी ही युक्ती वापरलेली आहे. त्यांनी थेट छत्रपती शाहू महाराजांवर हल्ला केलेला आहे, जेणेकरून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवता येईल. आणखी एक कारण असं आहे की मला असं वाटतं की हा महायुतीकडून छत्रपती शाहू महाराजांवर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे. संजय मंडलिकांनी हे विधान केल्यावर या जिल्ह्यातले एक मंत्री जे राष्ट्रवादीकडून उडी मारून तिथे भाजपसोबत गेलेले आहेत, ज्यांच्यावर ईडीच्या धाडी पडल्या होत्या, ते हसन मुश्रीफ काय म्हणतात ते बघा. ते हसन मुश्रीफ असं म्हणतात की मी आधीच शाहू महाराजांना सांगितलं होतं, तुम्ही या निवडणुकीच्या भानगडीत पडू नका, निवडणुकीत चिखलफेक होते, आरोप होतात, त्याचा त्रास तुम्हाला होईल.
म्हणजे या महायुतीच्या लोकांनी शाहू महाराजांनी उमेदवारी अर्ज भरू नये, जो अर्ज त्यांनी अजून भरायचा आहे, 15 तारखेला ते भरणार आहेत असं जाहीर झालेलं आहे, भरू नये म्हणून हा दबाव आणला आहे का, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. आणखी एक मुद्दा असा आहे की हे जे संजय मंडलिक आहे, जे गेल्या वेळेला अविभक्त शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते, त्यांनी कोल्हापुरात असं काय काम केलं आहे की ज्या कामाच्या जोरावर ते लोकांकडे जाऊन मतं मागतील? असं काही काम असेल तर माणूस त्याबाबत बोलू शकतो, पण फारसं काही भरीव काम नसल्यामुळे त्यांना अशा प्रकारचे वादग्रस्त मुद्दे काढावे लागणार, चिखलफेक करावी लागणार आणि या चिखलफेकीच्या जोरावर मतदारांना आपल्याला मतं द्या असं सांगावं लागणार. मला ही अशी अनेक कारणं सुचतात. हे राजकारण आहे. अगदी जाणीवपूर्वक या संजय मंडलिकांनी हे प्रकरण उचकावून काढलेलं आहे. मला तर वाटतं की हे प्रकरण उचकावून काढण्यामध्ये संजय मंडलिक यांच्या मनाचा संकुचितपणाही दिसतो. म्हणजे ते एकनाथ शिंदेंबरोबर आहेत म्हटल्यावर त्यांची मानसिकता काय असणार हे आपल्याला कळू शकतं. शिवाय भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. दत्तक गेलेला माणूस हा गादीचा खरा वारस नसतो, हे लोकांवर बिंबवण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणजे ही राजर्षी शाहू महाराजांची आणि सयाजीराव गायकवाड यांच्यासारखे जे दत्तक गेलेले आहेत राजे, त्यांची सुद्धा सरळ सरळ बदनामी आहे, लक्षात घ्या. आणि हे मंडलिक एवढ्यावरच थांबत नाही, ते सगळा इतिहास काढतात. त्यांनी काल पत्रक काढून सांगितलेलं आहे की जेव्हा हे आजचे शाहू महाराज जे उमेदवार आहेत हे दत्तक गेले तेव्हा 1962 साली कोल्हापुरात मोठं आंदोलन झालं होतं या दत्तक विधानाच्या विरोधामध्ये. आणि ते का झालं होतं हेही तपशीलवार ते सांगतात. ते असं म्हणतात की त्यावेळचे जे राजे होते शहाजी महाराज, छत्रपती शहाजी महाराज यांनी आपल्या मुलीचा मुलगा म्हणजे ह्या दिलीप सिंह हे जे आत्ताचे शाहू महाराज आहेत त्यांना दत्तक घेतलं, म्हणजे मुलीच्या मुलाला दत्तक घेतलं आणि त्यांचं नाव शाहू असं ठेवलं. मग त्याविरोधात आंदोलन का झालं, आंदोलन कोणी केलं? तर राजर्षी शाहू महाराजांचा जो मुलगा होता छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी विजयमाला यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. कारण या विजयमालाबाईंचं असं म्हणणं होतं की राजाराम महाराजांची मुलगी पद्माराजे हिच्या मुलाला शहाजीराजांनी दत्तक घ्यावं, पण ते काय ऐकलं नाही. त्यामुळे त्यांनी टिपेचा सूर लावला. जनतेमध्ये सुद्धा दोन गट झाले आणि मोठं आंदोलन झालं. मोर्चे निघाले, मिरवणूक निघाला, लाठीमार करावा लागला पोलिसांना, अश्रुधूर सोडावा लागला. ही 1962 सालची गोष्ट आहे.
त्यानंतर मंडलिक असं म्हणतात की 1962 ते 1981 म्हणजे या शाहू महाराजांविरुद्ध इतकं वातावरण होतं की ही 20 वर्ष कोल्हापूरचा सुप्रसिद्ध दसरा मेळावा सुद्धा होऊ शकला नाही. पण मित्र हो, अशा प्रकारची चिखलफेक करणारा माणूस किती लबाड असतो, तशीच लबाडी मंडलिक यांनी केली आहे. ते हे सांगायला विसरले की 81 पासून आजपर्यंत, 82 पासून आजपर्यंत हा दसरा मेळावा होतो. आत्ताचे शाहू महाराज या दसरा मेळाव्यात सहभागी होतात, त्यांची प्रतिमा चांगली आहे. त्यांनी कोल्हापूरच्या स्थानिक जनतेला सुरुवातीला एका गटाचा विरोध होता, सर्वांचा विरोध होता अशातला प्रकार नाही, एका गटाचा विरोध होता त्यांच्या दत्तक विधानाला, पण त्यांनी आपल्या वर्तणुकीने, त्यांनी आपल्या सभ्यपणाने आणि त्यांनी आपल्या सामाजिक कामाने कोल्हापूरच्या जनतेला जिंकून घेतलं आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी आदराची भावना आहे. आत्ता हे जुनं प्रकरण, 1962 सालचं प्रकरण कुणाच्याही लक्षात नाही, दत्तक घेतलं म्हणून त्यांना कुणाचाही विरोध नाही. पण हे असताना संजय मंडलिक यांनी आपल्याकडे दुसरा मुद्दा नसल्यामुळे हे सगळं प्रकरण जे आहे ते अगदी उचकटून काढलेलं आहे. माझ्या मते कोल्हापूरची जनता ही अत्यंत संवेदनशील आहे. शाहू छत्रपतींच्या वारसाचा हा अपमान आणि ही चिखलफेक ती सहन करेल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे मंडलिकांनी आता निवडणुकीचा प्रचार ते करतील आणि ते ताकदीने निवडणुकीत उतरतील. याचं कारण त्यांचा इतिहास सांगतो की त्यांच्या वडिलांपासूनचा हा इतिहास आहे, त्यांच्या वडिलांपासून त्यांचं कुटुंब राजकारणात आहे. त्यामुळे ते निवडणूक काही सोडून देणार नाहीत अशा प्रकारे चिखलफेक करून, ते ताकदीने निवडणुकीत उतरतील. पण या अशा वक्तव्यामुळे ही निवडणूक पूर्णपणे त्यांच्या विरोधात गेलेली आहे. आणि शाहू महाराजांनी आता अर्ज भरला आणि त्यांना मिळणारा पाठिंबा पाहिला तर या निवडणुकीत महायुतीचा सपशेल पराभव व्हायला काही हरकत नाही. अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अशा प्रकारे विधान झालं, खळबळ उडाली, शाहू महाराजांची बदनामी आपल्या फायद्याची ठरेल म्हणून बेसावध असायची गरज नाही. आणि म्हणून मी तुम्हाला गेल्या 2-3 निवडणुकीत काय झालं हे सांगतोय. 2014 साली मोदींची लाट होती. या मोदींच्या लाटेत सुद्धा कोल्हापूरने भाजप किंवा मित्र पक्षांना पाठिंबा दिला नाही हे लक्षात ठेवा.
या 2014च्या सगळ्या वातावरणात इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय महाडिक निवडून आलेले आहेत. त्यांना 6,07,665 मतं मिळाली. तर त्यावेळेला सेना भाजपचे संजय मंडलिक, म्हणजे हेच संजय मंडलिक, 5,74,406 मतं मिळवून पराभूत झाले. 2019 साली सेना भाजपचे संजय मंडलिक म्हणजे हेच गृहस्थ निवडून आले. 7,49,085 मतं त्यांना पडली. त्यांच्या विरोधात धनंजय महाडिक होते राष्ट्रवादीचे, त्यांना 4,78,517 मतं पडली. संजय मंडलिक निवडून आले. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची निवडणूक होती 2009ची. या संजय मंडलिकांचे वडील, ज्यांची प्रतिमा कोल्हापुरात पुरोगामी म्हणून आहे, चांगली आहे, त्यांचे सहानुभूतीदार, त्यांचं गुडविल मोठ्या प्रमाणावर आहे. 2009च्या निवडणुकीमध्ये या सदाशिवराव मंडलिकांनी, संजय मंडलिकांच्या वडिलांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली होती. त्यांनी चक्क छत्रपती संभाजीराजे म्हणजे आत्ताच्या शाहू महाराजांचे पुत्र त्यांचा पराभव केला. म्हणजे राजघराणं आहे म्हणून जिंकेलच असं काही गृहीत धरता येत नाही. सदाशिवराव मंडलिक यांची प्रतिमा, त्यांचं काम आणि त्याआधी ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. ते 1998 पासून 4 वेळा निवडून आले. त्यानंतर त्यांना 2009 साली शरद पवारांनी तिकीट दिलं नाही, ते संतापले आणि अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यांनी छत्रपती संभाजीराजेंचा पराभव केला. सदाशिवराव मंडलिकांना 4,28,082 मतं पडली, संभाजीराजेंना 3,83,282 मतं पडली. शिवसेनेचा उमेदवार होता, त्याला 1.25 लाखापेक्षा अधिक मतं पडली. म्हणजे गृहीत धरता येत नाही हे लक्षात ठेवा. आता या संजय मंडलिकांनी गफलत केलेली आहे, पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे चिखलफेक सुरू करून, पण तरीसुद्धा महाविकास आघाडीच्या इथल्या कार्यकर्त्यांना बेसावध राहता येणार नाही, म्हणून मी 2009ची आणि इतर आकडेवारी सांगितलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे हा मतदारसंघ आता सोपा झालेला असला तरी घराघरात पोचावं लागेल महाविकासच्या कार्यकर्त्यांना. केवळ छत्रपती शाहू महाराज आहेत त्याचा फायदा होणारच आहे, कारण या राजघराण्याविषयी एक लोकांमध्ये आदर आहे. तिथे साताऱ्यामध्ये उदयन भोसले जसे उपद्व्याप करतात किंवा पूर्वी केले तसं म्हणा, आता सध्या त्यांनी काही केलेलं नाही आहेत, तसे उपद्व्याप कधीही या राजघराण्यातल्या लोकांनी केलेले नाही आहे. त्यांची वागणूक सभ्य आहे, त्यामुळे कोल्हापूरकरांना त्यांच्याविषयी आपुलकीसुद्धा आहे. प्रसिद्धीत राहण्यासाठी ते वाटेल ते उद्योग करत नसतात. त्यामुळे हा उमेदवार चांगला आहे, छत्रपती शाहू महाराज जनतेच्या जवळ जाणारा उमेदवार आहे, पण निवडणूक तर लढावी लागेल. पण ही माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, ही निवडणूक आता अधिक सोपी झालेली आहे.
गंमत अशी आहे, महायुतीचा हा पहिला पराभव आहे. मला खात्री आहे इथे पराभव होणार महायुतीचा. हा महाराष्ट्रातला महायुतीचा पहिला पराभव जो मतदानापूर्वी झालेला आहे. पण महायुतीच्या ज्या अडचणी आहेत त्या काय कमी व्हायची चिन्ह नाही आहेत. आज बघा, महायुतीचे खासदार गजानन कीर्तिकर जे यावेळेला निवडणूक लढवत नाही आहेत उत्तर पश्चिम मुंबईतून, त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या तिकिटावर लढतोय. यांनी आज मुलाखत देऊन ईडी ज्या धाडी टाकते त्याच्यावर टीका केली, कारण अमोल कीर्तिकरांवर सुद्धा ईडीची चौकशी लागली, त्यांना बोलवण्यात आलं निवडणुकीच्या काळामध्ये. माझा मुलगा निर्दोष आहे, एका बाजूला ते मोदींची स्तुती करत होते, दुसऱ्या बाजूला या ईडीच्या धाडी वगैरे बंद करा आणि विरोधकांचा सन्मान राखा असं सांगत होते. त्यामुळे महायुतीच्या अडचणी महायुतीचीच माणसं आता ईडीच्या या फेऱ्याविरुद्ध बोलायला लागलेली आहेत. दुसरीकडे अजून महाविकास आघाडीच्या जागांचं वाटप झालं, जाहीर झालं, तरी महायुतीचं जागा वाटप होत नाही अजून 7-8 जागांवर. कोकणामध्ये काही झालेलं नाही, सिंधुदुर्गमधला उमेदवार ठरलेला नाही आहे, मुंबईतले उमेदवार ठरलेले नाही आहेत, एकनाथ शिंदेंचा ठाण्याचा उमेदवारही ठरलेला नाही आहे, त्या जागेवरचा हक्क भाजपने सोडलेला नाही आहे. संजीव नाईक यांनी प्रचाराला सुरुवात सुद्धा केलेली आहे, अशा बातम्या प्रसिद्ध होत आहेत. म्हणजे एका बाजूला कोल्हापूरचा हा खासदार असलेला, विद्यमान खासदार असलेला उमेदवार स्वतःच ज्याला शेण खाणं म्हणतात असा उपद्व्याप करतोय आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचे उमेदवारही धड ठरत नाहीत. म्हणजे एकूण अवस्था महायुतीची कठीण आहे. भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे, त्यामुळे तिथे भांडणं होत नाहीत, फटाफट उमेदवाऱ्या ठरवल्या जातात, कोणी बंडाळीचा सूर काढत नाही वगैरे वगैरे आपल्याला आजपर्यंत सांगितलं जात होतं. त्याच्या थेट उलट असं हे चित्र आहे, लक्षात घ्या. म्हणून मला असं सांगायचं आहे की या लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात धक्का बसेल असा निकाल लागणार आहे. अति आत्मविश्वासाने जे वागतील आणि अशा प्रकारची आत्ता मंडलिक यांनी जे विधान केलं तशा प्रकारची विधानं करतील किंवा चिखलफेक करतील प्रतिस्पर्धी उमेदवारावर, त्यांना मतदार धडा शिकवतील अशी शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या असो किंवा महायुतीच्या असो उमेदवारांनी सावध राहायला हवं, एवढंच आज सांगतो. कोल्हापूरचा हा धडा आहे. आपल्या कामाच्या जोरावर प्रचार करा, आपण काय करणार हे लोकांना सांगा, अशा प्रकारची चिखलफेक करू नका, इतिहासात उगाचच्या उगाच शिरू नका. इतिहासाची उदाहरणं द्यायला हरकत नाही, पण दुसऱ्याला बदनाम करण्यासाठी इतिहास वापरू नका, असाच मेसेज या सगळ्यातून जातोय. मित्र हो, महायुतीच्या पहिल्या पराभवाची ही कहाणी सांगून मी आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हाल आणि मग मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना मिळेल, इंटिमेशन मिळेल त्याचं. त्यामुळे सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.